श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिना जो आहे तर तो सुरू झालेला आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील पहिला सण उत्सव जो येतो तो म्हणजे दत्त जयंती. मार्गशीर्ष महिना श्रावण महिन्यासारखाच इतका अतिशय अत्यंत पवित्र आणि तितका शुभ महत्त्वाचा मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा तिथीला दत्त जयंती साजरी करण्यात येते. अवघ्या महाराष्ट्रात दत्त जयंतीचा मोठा उत्सव पाहिला जातो. यंदा 2025 मध्ये दत्त जयंतीला एक विशेष योग वर्षानुवर्ष जुळून आलेला आहे. हिंदू धर्मात आठवड्यातील प्रत्येक वार हा कोणत्या ना कोणत्या देवाच्या साधनेसाठी आराधनेसाठी समर्पित केलेला असतो. त्याच पद्धतीने गुरुवार हा जो दिवस आहे तर तो सुद्धा दत्तगुरूंसाठी समर्पित केलेला आहे आणि यंदा 2025 मध्ये गुरुवार आणि दत्त जयंती ही एकत्र आल्यामुळे खूप असा शुभ सहयोग जो आहे तर तो तयार झाल्याचं आपल्याला सांगितलं जात आहे. दत्तगुरूंचा जन्म हा संध्याकाळी प्रदोष काळात झाला, त्यामुळे दत्त जयंतीचा उत्सव हा दत्तांचा पाळणा संध्याकाळी हलवून केला जातो. पंचांगानुसार मार्गशीर्ष पौर्णिमा 4 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 8:36 सुरू होत आहे आणि 5 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 4:44 असणार आहे. उदय तिथीनुसार गुरुवार 4 डिसेंबर रोजी दत्त जयंती ही साजरी केली जाणार आहे. दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करावं. दत्त महाराजांची मूर्ती किंवा फोटोची पूजा करावी. पूजा करताना मूर्तीवरती अभिषेक करा. त्यानंतर मूर्ती स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घ्या. त्यानंतर मूर्तींना तुम्हाला हिना अत्तर जे आहे तर ते लावायचं आहे. त्यानंतर अष्टगंध लावून महाराजांना पिवळी फुले अर्पण करा. धूप दीप लावून घरामध्ये वातावरण जे आहे तर ते प्रसन्नमय करा. शक्य असेल तर गाईच्या तुपाचा दिवा आवर्जून लावा. यानंतर तुम्ही दत्त महाराजांचं नामस्मरण करा, दत्तबावनी पठण करा. गुरुचरित्र अध्याय 14वा आणि गुरुचरित्र अध्याय 18वा हा अध्याय सुद्धा तुम्ही या दिवशी पठण करू शकता. त्याचबरोबर गुरुलीला स्वामी चरित्र, गुरुलीलामृत, स्वामी चरित्र सारामृत हे दत्त संप्रदायातील ग्रंथ आहेत आणि त्याचं तुम्ही सुद्धा पठण करू शकता. यानंतर आरती करून प्रसाद वाटा. दत्त महाराजांना पुरणपोळीचा नैवेद्य जो आहे तर तो अतिशय अत्यंत खूप आवडीचा आहे. शक्य असेल तर आवर्जून अर्पण करा. कोणतीही पिवळी फुले, पिवळी मिठाई नैवेद्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. दत्त जयंतीच्या मुहूर्तावरती अनेक दत्तभक्त हे गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करतात. हे पारायण दत्त जयंतीच्या 7 दिवस आधीपासून केलं जातं. पारायणाची समाप्ती ही पौर्णिमेला म्हणजे दत्त जयंतीच्या दिवशी करतात. भाविक 7 दिवसांचं पारायण पूर्ण नियमांचं पालन करतात. दत्त जयंतीच्या दिवशी पारायणाची समाप्ती आपल्या घरामध्ये घरात एखाद्या विवाहित जोडप्याला बोलून त्यांना जेवायला घाला. त्याचप्रमाणे गाईला देखील नैवेद्य खाऊ घाला, ब्राह्मणांना भोजन द्या, दान दक्षिणा द्या आणि दत्त मंदिरात जाऊन देखील तुम्ही अन्नदान या दिवशी करू शकता. अशा प्रकारे दत्त जयंतीला पारायण करण्यात येतं. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये एक अतिशय अत्यंत प्रभावशाली असा नारळाचा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे आणि हा उपाय आपण जर केला तर आपला शत्रू संपेल, कर्ज फिटेल, दत्तगुरूंच्या कृपेने घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल असा हा प्रभावशाली उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, दत्त जयंतीला दत्त महाराजांची पूजा सेवा आपण करत असतो. या दिवशी सात्विक आणि भक्तिमय वातावरण ठेवावं. गुरुचरित्र वाचनाचेही सराव करू शकता. या दिवशी दारू किंवा मांसाहार टाळावा. गैरकृत्य, व्यसन आणि नकारात्मक विचारांपासून दूर राहावं. या दिवशी काय करावं, पूजा आरती करा, नामस्मरण करा, मंत्र स्तोत्र पठण करा. आपल्या दारापुढे दत्त महाराजांना समर्पित अशी रांगोळी काढा. त्याचबरोबर या दिवशी काय आपल्याला टाळायचं असतं, नकारात्मक आपली जी काय कृत्य आहेत तर ती टाळा, अनैतिक वैतरण टाळा, त्याचबरोबर व्यसने, मांसाहार, मद्यपान टाळा. यासारख्या गोष्टी आपल्याला या दत्त जयंतीच्या दिवशी आवर्जून टाळायच्या असतात, कारण की दत्त जयंती आपल्या हिंदू धर्मातील खूप महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी जर आपण संपूर्ण नियमांच्या आधारे आपला संपूर्ण जो दिवस आहे तर तो घालवला तर आपल्या घरामध्ये कधीच कोणत्याच गोष्टीची उणीव, चणचण, कमतरता ही भासत नाही. बघा आता हा उपाय आपण कशासाठी करत आहोत. बघा आपण जीवनामध्ये खूप कष्ट मेहनत करतोय, पण तरीही आपल्याला त्या कष्टाचं मेहनतीचं फळ जर मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो कुठे ना कुठेतरी खर्च होतोय किंवा काहीतरी अडचणी अडथळे येत आहे यामध्ये तो खर्च होतोय. त्याचबरोबर अनेक वाईट प्रकारच्या ऊर्जा ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये प्रवेश केलेला असेल किंवा मग घरामध्ये पती पत्नीमध्ये वादविवाद, भांडणे, कलह होत असेल, आलेला पैसा हा आजारपणामध्ये, दुःखांमध्ये, संकटांमध्ये खर्च होत असेल, अशा आपल्या ज्या काही अनेक समस्या आहेत तर त्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या वेळेस आपण एखादा उपाय करतो किंवा सेवा करतो त्यावेळी ती पूर्ण श्रद्धेने आणि भक्तीने तितक्याच विश्वासाने आपल्याला करायची असते, तरच आपल्याला त्याचे फळ जे आहे, लाभ जर जे आहे तर ते मिळत असतात. आता हा जो उपाय आहे तर तो आपल्याला एक नारळाचा हा उपाय करायचा आहे. नारळ हे दत्त जयंतीच्या दिवशी दत्त महाराजांना अर्पण केलं जातं. कारण का तर नारळ हे पवित्रता आणि शुद्ध मनाचं प्रतीक आहे. नारळाचे तीन डोळे हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचं प्रतीक मानलं जातं. भगवान दत्तात्रेय हे स्वतः त्रिमूर्तीचे स्वरूप असल्यामुळे नारळ त्यांच्या स्वरूपाशी जुळले जाणारे पवित्र असे फळ मानले जाते. नारळ जे आहे तर ते अहंकाराचा त्याग करते. नारळाचा कठीण कवच आपल्या अहंकाराचे नकारात्मक विचारांचं प्रतीक आहे. दत्त जयंतीच्या दिवशी नारळ फोडणे म्हणजेच अहंकाराचा नाश, मनाची शुद्धी, देवापुढे समर्पण करणे, यामुळे दत्त महाराजांची कृपा सहज आपल्याला लाभत असते. नारळातील पाणी हे सत्वगुण आणि देवतेला प्रिय द्रव्य आहे. नारळातील पाणी अत्यंत सात्विक आणि पवित्र शुद्ध मानले जाते. नारळ हे माता लक्ष्मीचं स्वरूप असल्याने नारळ समृद्धी, धन, आरोग्य, वैभव आणि कल्याण आणते असं देखील मानलं जातं. दत्त जयंतीच्या दिवशी नारळाचा हा उपाय केल्यामुळे घरातील अडचणी, अडथळे जे आहेत तर ते दूर होतात आणि आर्थिक प्रगती होते, दैवी संरक्षण आपल्याला मिळते असा लोकांचा जो विश्वास आहे. कुठल्याही पूजेमध्ये फळ पूर्णपणे ते अर्पण करतो म्हणजेच नारळ. त्यामुळे दत्त जयंतीच्या विशेष दिवशी आपल्याला हा उपाय जर आपण केला तर पूर्ण फलदान केल्याचं आपल्याला पुण्य जे आहे तर ते नक्कीच मिळतं. गुरुचरित्रातील अनेक प्रसंगामध्ये आणि दत्त संप्रदायात नारळाला विशेष महत्त्व दिलं आहे. त्यामुळे दत्त जयंतीला नारळाचा हा उपाय जर तुम्ही केला तर तुम्हाला त्याचे खूप चांगले लाभ जे आहे तर ते नक्कीच बघायला मिळेल. आता दत्त जयंतीच्या दिवशी हा नारळ कसा आपल्याला दत्त महाराजांना अर्पण करायचा आहे बघा. पांढरा किंवा पिवळसर असा नारळ आपल्याला घ्यायचा आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे दत्त महाराजांचं मंदिर असेल, मंदिर नसेल, मठ नसेल तर मग तुम्ही सरळ सरळ स्वामींच्या केंद्रामध्ये जायचं आहे आणि तिथे सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता, काही हरकत नाही. किंवा मग तुम्हाला मंदिरामध्ये, केंद्रामध्ये जाणं शक्य नसेल तर मग घरामध्ये दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर ती तुम्हाला चौरंगावरती ठेवायची आहे. किंवा दोन्हीही नसेल तर मग स्वामींचा फोटो, मूर्ती असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता.
थोडंसं पाणी, फुलं, हळदी कुंकू आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं तर मंदिरामध्ये जायचं आहे. त्या नारळाला तुम्हाला हळदी कुंकू, अक्षदा, पिवळा फूल अर्पण करायचं आहे. त्या नारळासोबतच थोडीशी खडी साखर सुद्धा तुम्हाला घ्यायची आहे. दत्तात्रेय भगवानांना तुम्हाला जे फूल वगैरे आपण आणलेले आहेत सोबत तर ते अर्पण करायचे आहे. श्री गुरुदेव दत्त म्हणायचं आहे किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. तुमच्या मनातील जी काय इच्छा आकांक्षा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे आणि तिथे आपल्याला एक संकल्प करायचा आहे की या दत्त जयंतीपासून प्रत्येक 52 गुरुवार मी दत्त बावनी जी आहे तर ती मी पठण करणार आहे आणि माझी जी काय इच्छा आहे तर ती दत्त महाराज तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करा अशी आपल्याला तिथे प्रार्थना करायची आहे. म्हणजेच काय तर दत्त जयंती ही गुरुवारी आलेली आहे आणि सलग 52 गुरुवार आपण दत्त बावनी जी आहे तर ती पठण करायची आहे. यामुळे तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती नक्कीच पूर्ण होईल आणि हे नारळ तुम्हाला दत्त महाराजांच्या चरणी अर्पण करायचं आहे. असा हा नारळाचा अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय जो आहे तर तो करायचा आहे. किंवा तुमची कोणती एखादी इच्छा असेल, एखादा शत्रू तुम्हाला त्रास देत असेल तर ते सुद्धा तुम्हाला तिथे तुम्ही व्यक्त करायचं आहे, बोलून दाखवायचं आहे. दत्त महाराजांना अगदी कळकळीने तळमळीने सांगायचं आहे आणि जो काय माझ्या आयुष्यामध्ये जीवनामध्ये त्रास आहे तर तो दूर होऊ द्या अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. गुरुवारी दत्तबावनी 52 गुरुवार जे आहे तर ती पठण करेल, न चुकता हा जो संकल्प केला आहे तर तो मी पूर्ण करेल आणि पूर्ण करण्यासाठी मला हिंमत द्या, बळ द्या, शक्ती द्या आणि झालेली सेवा जी काय आहे तर ती तुम्ही पूर्ण करून घ्या अशी तुम्हाला दत्त महाराजांना प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर ज्यांना शक्य आहे त्यांनी केंद्रामध्ये जायचं आहे. स्वामींना सुद्धा तुम्ही नारळ अर्पण करायचं आहे आणि केंद्रामध्ये जाऊन सुद्धा दर्शन घ्यायचं आहे. तर सांगितल्याप्रमाणे जो तुम्हाला नारळाचा उपाय सांगितलेला आहे तर तो उपाय आवर्जून नक्की दत्त जयंतीच्या दिवशी करून बघा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गुरुदेव दत्त आवर्जून लिहा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.